जय महाराष्ट्र मित्रांनो, महिलांवर शासनाकडून योजनांचा पाऊस केला जात आहे. अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबवल्या जात आहे. महिला सक्षमीकरण तसेच महिलांची आर्थिक परिस्थिती बळकट व्हावी आणि महिलांना समाजासह परिवारात देखील सन्मान मिळावा यासाठी शासनाकडून अनेक आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबवल्या जात आहेत. ज्यामध्ये मोफत पिठाची गिरणी योजना, लेक लाडकी योजना, सुकन्या समृद्धी योजना, मोफत शिलाई मशीन योजना आणि लाडकी बहीण योजना, मातृत्व वंदना योजना तसेच पिंक रिक्षा योजना इत्यादी प्रकारच्या योजनांचा लाभ सध्या महिलांना देणे सुरू आहे. त्यापैकीच एक योजना म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना म्हणजेच फ्री फ्लोअर मिल योजना. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू आहे. तर मित्रांनो, आज आपण मोफत पिठाची गिरणी या योजनेविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे की या योजनेचा लाभ तुम्हाला कशा प्रकारे घेऊ शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावा लागणार आहे, कागदपत्रे काय काय आहेत आणि या योजनेसाठी पात्रताही काय असणार आहे, तसेच या योजनेचे नियम आणि अटी काय असणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सध्या महाराष्ट्रात जवळजवळ सर्वच जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी शंभर टक्के अनुदानावर मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. अगदी शंभर टक्के फ्री महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे. या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध होत आहे. महिला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत. यासोबतच महिलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा बळकट होत आहे. मोफत पिठाची गिरणी ही योजना खास करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आली आहे. तसेच गरजू महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने राबविण्यात येणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. मोफत पिठाची गिरणी सोबतच मसाला गिरणी, डाळ गिरणी, मोफत शिलाई मशीन देण्याची योजना देखील सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर मित्रांनो, शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिलांना आणि मुलींना घेता येणार आहे. राज्यातील महिलांना आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ फक्त महिलांनी आणि मुलींना घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, आता या योजनेच्या लाभासाठी सगळ्यात आधी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत त्याविषयी जाणून घेऊया. अपडेट केलेले आधार कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, एक लाख वीस हजाराच्या आत तुमचे उत्पन्न असावे, जातीचा दाखला, मोबाईल नंबर, दोन पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला आणि यापूर्वी तुमच्या कुटुंबात कोणीही या योजनेचा लाभ घेतलेला नसावा याबद्दलचे प्रमाणपत्र.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पात्रता काय असणार आहेत ते बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजार किंवा त्यापेक्षा कमी असायला हवे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील महिलांना अर्ज करता येणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे व मुलींचे वय हे अठरा ते साठ वर्षांच्या दरम्यान असायला हवे. अठरा वर्षापेक्षा कमी वय असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही किंवा साठ वर्षांपेक्षा जास्त वय असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. असेच मित्रांनो, ग्रामीण भागातील राहणाऱ्या आणि शहरी भागात राहणाऱ्या महिला या दोन्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी नियम व अटी काय आहेत ते जाणून घेऊया. अर्जदार महिलांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ मागील तीन वर्षात कोणीही घेतलेला नसावा. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवड करण्याचा अधिकार फक्त समाज कल्याण समितीकडे असणार आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज नेमका कुठे आणि कसा करायचा आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहेत, ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो, ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांनी ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आणि कुठे करायचा आहे याविषयीची माहिती घेऊया. तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयात किंवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी जाऊन महिला व समाज कल्याण विभागात अर्ज करावा लागेल. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येतात. तसेच मोफत पिठाची गिरणी ही योजना देखील यामध्येच राबवली जाते. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याबाबत अर्जाचा नमुना तुम्हाला ऑफिसमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून तुमच्या जिल्ह्यात या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय प्रोसेस आहे याची माहिती घ्यावी आणि मग नंतर त्यांच्या सल्ल्याने योजनेचे लाभार्थी महिलांसाठी सर्व कागदपत्रे जोडून अर्ज भरून त्या ठिकाणी सादर करायचा आहे. अर्ज त्या ठिकाणी जमा करून द्यायचा आहे. त्यांच्या ठरलेल्या कालावधीनुसार तुमचा अर्ज तपासला जातो आणि जर तुमचा अर्ज हा मंजूर केला गेला तर तुम्हाला त्यांच्यामार्फत एक कॉल येतो की तुमचा मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी निवड झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ग्रामीण भागातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.